आता आता चार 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 मध्ये, चार मध्ये. हा.
ठीक आहे, इथं उभी राहा. तर मग तुम्हाला अजून एक सीन दाखवतोय, एकदम मनाला लागेल, आपल्या मनाला लागेल, बेकार सीन तुम्हाला दाखवतोय, दाखवतोय, थांबा फक्त. पंपावच आहे, पंपावच आहे, दाखवतोय, वेट करा फक्त. बघूया पप्पू दादा मारतय हॅमर, चल हॅमर आणि बॅटल बघूया. हे बघा, आता आम्ही CNG टाकतो आणि CNG पंपावर मी समोरच येता येता वाचला. काय यार, असं असं असतं, तुम्हीच वाचा आता, मी काय बोलू नाही. हे बघा काय लिहिलंय, तर मी काय माझ्याकडे शब्दच राहिला नाही बोलायला.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज परतीचा प्रवास आणि त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे दमनला. पहिल्यांदाच चाललोय, बघूया दमन कसं आहे आणि daman beach वर जायचं आहे आणि तिथनंच जायचं आपल्याला घरी. तर आज परतीचा प्रवास कसा आहे तुम्हाला बघायलाच भेटेल. खूप मजा करणार आहोत जाता जाता. आणि आता झोपलोय लेट आणि उठलो पण लवकर. तर आमच्या मंडळी कुठे गेल्या नाश्ता करायला काय माहिती नाही, बघूया. आपण आता जिथं म्हणजे राहतो ना, म्हणजे ज्या एरियामध्ये, तिथं आता थोडाफार नाश्ता करतो. आणि नाश्ता करायला इथं एवढी गर्दी आहे ना, लय बेकार गर्दी आहे. हे बघा रश बघा व्हेज मध्ये.
अण्णा, इडली वडा तर.
इडली वडा सांबार सगळा फेमस आहे इथं. तर खाऊया आता, बघूया कसं आहे. एवढी गर्दी म्हणजे चांगलंच असतं.
तर ही आहे पार्किंग, लय लांब आलो आम्ही. गाडीची हालत बघा कशी झाली, एकदम बेकार माकली, बघवत नाही रे म्हणा. चाले तर वॉशिंग सेंटर पण नाही आहे.
चला आता जाऊया रूम जवळ. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय दमन मध्ये आणि दबंग काय दमन ना, दमन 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 <laughs> जरा गोवा सारखं वाटतंय.
दमन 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 मी दमन एक नंबर.
गोवा गोवा है भाई, किसकी किसी से कंपेयर नहीं कर सकते.
मग दमन दमन हुआ है.
नाइट का माहौल गोवा का.
इधर भी नाइट का माहोल रहता है वैसा ही. काय चला दाखवते दिवसाचा माहोल काय ते तुम्हाला दाखवतोय. जाऊया. माझी बायको बोलते गोवा गोवा आहे, मी सांगतोय दमन दमन आहे. त्याच्यात माझी काय चुकी आहे? तर चला जाऊया आता बीचवर.
जल्दी ये देखो
daman beach वर पोहोचलोय.
गाइस गाइस
प्लेन बघा कसं ठेवलंय, प्लेन, एरोप्लेन.
जेट.
तर मित्रांनो, यो आहे देवका बीच. अजून daman beach कुठे आहे काय माहिती नाही, पण मस्त आहे रे. मरीन लाईन सारखा रोड. समुद्र खवळलाय हल्ली. इथं सध्या लय लय म्हणजे लय गरम होतंय. आपल्या साईडला जाम पाऊस पडतोय, पण इकडं लय गरम होतंय.
नमस्कार मित्रांनो, तर दमनमध्ये भरपूर अशी मजा केली, पोरा पोरी बी सगळी मजा केली आणि दमलो आणि आता आलो म्हणजे घरात चाललो.
दमनमध्ये भरपूर मजा करून दमलो
आणि आता बघा CNG टाकायला आलो परत. टॉपअप करायला लागतंच ना. हे बघा 4 कांडे आहेत. तर मग तुम्हाला अजून एक सीन दाखवतोय, एकदम मनाला लागल, आपल्या मनाला लागल बेकार सीन तुम्हाला दाखवतोय. दाखवते, थांबा फक्त, पंपावच आहे, पंपावच आहे, दाखवतोय, वेट करा फक्त.
जादू मंतर.
एवढा बेकार असं वाटलं नव्हतं, इज्जत करते ना आपली.
ते
हे बघा आता आम्ही CNG टाकतो आणि CNG पंपावर मी समोरच येता येता वाचला. काय यार असं असतं, तुम्हीच वाचा आता, मी काय बोलू नाही. हे बघा काय लिहिलंय, तर मी काय माझ्याकडे शब्दच राहिला नाही बोलायला. महाराष्ट्राचे सस्ता, गुजरातमध्ये लिहिलं आहे महाराष्ट्राचे सस्ता पेट्रोल. हे असतं व तरा आपली, काय आता बोलणार. सस्ता तर सस्ता पेट्रोल आहे रे यांचा, आवरा सस्ता आहे. तर पेट्रोल किती रे भाव आहे? 95. अय भाई पेट्रोल कितना आहे? 95, 95, 95. मग आपल्याकडे किती आहे पेट्रोल? 100, 102 काय 105 काय माहिती किती आहे. कधी बघलाव नाही का रुपये पेट्रोल आहे तो. जाऊ दे, आम्हाला नाही यांचा पेट्रोल पाहिजे, आम्ही आमच्या महाराष्ट्रातच पेट्रोल टाकू. तर मित्रांनो आता फायनली आपल्याकडे पोहोचलो. ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर ट्रॅव्हल केला, कंटाळलो आणि जेवायला आलोय. एक हॉटेल म्हणजे धाबा आहे, बघा करिश्मा धाबा काय आहे तो. चालन जेवायला जाऊया, काहीतरी एक पोट पूजा करूया आणि बघूया.
एवढूसा चिकन मसाला 1600 रुपये. चल.
आतमधला अँबियन्स बघा मस्त आहे रे. आता जेवायला आलो तर व्हिडिओ काढले, असं काही नाही. जेवण बिवण कसं आहे तर बघूया, ठीक असला तर नक्कीच सांगेन, चांगला असला तर चांगला, वाईट असला तर वाईट, नक्की तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. चलो.
मित्रांनो, तर आम्ही इथं हॉटेलला जेवलो, पण लय महाग आहे हॉटेल, जाम महाग आहे. डिश बीश जाम महाग आहे तिथं. म्हणजे एखादा कपल जर आला तर परवडू शकत नाही त्यांना, एवढा महाग आहे असं नाही बोलू शकत. श्रीमंत लोक खाऊ शकतात, पण टेस्ट वगैरे ठीक होती. 7, 10मधनं 7 पॉईंट देऊ शकतोय. बघूया पप्पू दादा मारतय हॅमर. चल.
245 वा रेकॉर्ड. एक नंबर.
आता आता चार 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 मध्ये, चार मध्ये.
245 काहीतरी होता.
हा.
ठीक आहे, इथं उभी राहा, आता इथं उभी राहा, इथं उभी राहा.
वहिनी मारतील तुला.
ए बाबा,
हा.
इथं उभं राहू का नको राहू? नको ना, मग इथंच मारा, इथं तिथं मारा नको. आता आई बघ, आता पकड.
पकड, कैसा भी पकडो.
आता पकड.
पब्लिक बघा, पब्लिक बघा.
तरी 180 आहे.
पर छोड
बाजू बाजू.
दे.
एक मी मारू बरं.
मी म्हणा दे.
मला कमी नाही.
कडक कडक हॅमर आणि बॅटल बघूया. 500 630. मगाशी किती होता? मगाशी किती होता? चल नितीन. काय नाही रे.
तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. Bye bye, tata, see you.